नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे कुठलीही जाहिरात वगैरे नाही आहे, तर हा जो अध्यादेश आहे सरकारचा, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आपण पाहत आहात की महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या मराठा आरक्षणासंदर्भातला मोठा विषय चालू होता आणि मग त्या आरक्षणामधला जो अध्यादेश काढलेला आहे सरकारने सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी, तर त्या अध्यादेशामध्ये कुठले कुठले मुद्दे आहेत, तर त्याच्या संदर्भातला आरक्षणासंदर्भातले जे मुद्दे कोणते आहेत, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत काढण्यात आलेला जो अधिसूचना आहे तर त्याच्यामध्ये, तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला आज घेऊन आले आहे. तर महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम विनियमन अधिनियम दोन हजार अंतर्गत हे आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये देण्यात आलेले आहे महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष प्र मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांची पडताळणीचे विनियमन अधिनियम दोन हजार सन दोन हजार एकचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस यांच्या कलम अठरामध्ये पोट क्रमांक पोट कलम एक अन्वये प्रदान करण्यात आलेले आणि याबाबत त्यास समर्थ करण्यास इतर सर्व अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियमन नियम दोन हजार बारा यात सुधारणा करण्यासाठी जे नियम करण्यात योजले आहे त्या नियमांचा पुढील मसुदा हा त्यामुळे बाधा पोहोचण्याची शक्यता असलेल्या सर्व व्यक्तीच्या माहितीकरता उक्त अधिनियमाच्या कलम अठराच्या पोट कलम एक द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. याद्वारे अशी नोटीस देण्यात येत आहे की उक्त मसुदा महाराष्ट्र शासनाकडून दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येईल. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये संपूर्ण डिटेल देण्यात आलेले आहे. नियमाचा मसुदा जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. अनु महाराष्ट्र राज्यातल्या अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांचे पडताळणी विनियमन संदर्भातला आहे. मग तुम्ही बघू शकता याच्यामध्ये शासन क्रमांक आहे, तर संपूर्ण डिटेल देण्यात आली आहे. याच्यामध्ये जी आपले म मराठा आरक्षणाचे जे आंदोलन करते, उपोषण करते श्री मनोज जरांगे पाटील जे होते, तर त्यांनी जो मुद्दा लावून धरला होता की ज्यांचे कुणबी मराठा असे प्रमाणपत्र नोंदी मिळाल्या आहेत, ज्या चोपन्न लाख नोंदी सरकारकडनं जाहीर करण्यात आलेल्या आहेत की चोपन्न लाख न मराठा कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत. तर परंतु बाकीचे जे मराठा उमेदवार आहेत किंवा मराठा समाज आहे तर त्यांच्या नोंदी न सापडलेल्या आहेत, मग त्यांच्यासाठी सगळे सोयरे हा जो पॉईंट होता तर तो त्यांनी उचलून धरला होता. तर मग सगळे सोयऱ्याची जी व्याख्या आहे तर ती कशी करण्यात आली तर ती तुम्ही बघू शकता. सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे कोण असणार आहे तर वडील, आजोबा, पणजोबा, त्यापूर्वीचे पिढ्यामध्ये जातीमधील झालेले लग्न, नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल, याच्यात स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, कुणबी नोंदी मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नात्यातील काका, पुतणे, का भाव, भावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तत्काळ देण्यात येईल. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नातेसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्ताना रक्तनाते संबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती विमुक्त जाती भटक्या जमाती इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियमन नियम दोन हजार बारानुसार घेऊन त्यांनाही तपासून तात्काळ कुणबी प्रमाणपत्र देता येतील असे यात सांगण्यात आले. त्यानंतर ज्या मराठा बांधवाची कुणबी नोंद सापडलेली आहे त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळे सोयऱ्यांना वरील बांधवाच्याच नोंदीचा आधार घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. त्यानंतर ज्या मराठा व्यक्तीची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांची लग्नाच्या सोयरीक होतात ते सर्व सगळे सोयरे. मात्र सगळे सोयरे याचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा जात सजातीय आहेत यांचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्याअंतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळे सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणे तथा गृह चौकशीत अशा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल व त्याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी प्रमाण जात प्रमाणपत्र देता येईल. त्यानंतर सदरची अधिसूचना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्गासाठी लागू राहील.
त्यानंतर आहे अर्जदाराकडून पुरवण्यात यावयाच्या माहितीसाठी देण्यात आलेला आहे. तर हे संपूर्ण डिटेल पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या उमेदवारांना हे वाचायचं आहे ते तिथून वाचू शकता. तर हे होतं मराठा संदर्भातले आरक्षण, मराठा कुणबी संदर्भातला जो विषय होता महाराष्ट्र राज्यातला, तर त्याच्यावर आता अध्यादेश काढून शासनाने हा जाहीर केलेला आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.